नमस्कार. आकाशच्या तब्येतीत अजूनही सुधारणा होत नाहीये आणि आकाशवर कोणताही डॉक्टर हा उपचार करायला तयार नाहीये, कारण आकाशची केस ही कोणताही साधा डॉक्टर हाताळायला तयार नसतो. आता आकाशसाठी फक्त आणि फक्त एकच देवदूत म्हणजे संघर्षण अधिकारी हाच असतो. पण संघर्षण अधिकारी हा आकाशवर ट्रीटमेंट करायला तयारच नसतो. त्याने स्पष्टपणे भूमीला बजावलेलं असतं की आकाश मेला तरी चालेल, पण मी त्याच्यावर ट्रीटमेंट करणार नाही, कारण संघर्षण अधिकाऱ्याच्या बायकोचा मृत्यू आकाशच्याच गाडीच्या धडकेने झालेला असतो. त्यामुळे संघर्षण खूपच दुखावलेला असतो. आता संघर्षणची हवी तेवढी समजूत काढण्याचा प्रयत्न भूमीने आपल्या परीने केलेला असतो. आता भूमीच्याही लक्षात आलेलं असतं की हा संघर्षण आकाशच्या ट्रीटमेंटसाठी तयार होणारच नाहीये. त्यामुळे आता थेट भूमीने संघर्षणची आशा सोडून दिलेली असते आणि तेवढ्यात आता आकाशला ट्रीटमेंटची गरजच आहे आणि लवकरात लवकर जर ट्रीटमेंट नाही मिळाली तर आकाशसाठी पुढील चोवीस तास खूपच महत्त्वाचे आहेत, हे आता तिथल्या डॉक्टरनी आकाशच्या बायकोला म्हणजेच भूमीला स्पष्ट शब्दात सांगितलेलं असतं. आता मात्र भूमीला खूपच टेन्शन येतं. भूमी स्वतःशी बोलत असते, आकाश तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे मी, पण काय करू, जो माणूस तुझी ट्रीटमेंट करू शकतो त्याला मी तुझ्यासाठी किती रिक्वेस्ट केली पण तो ऐकायलाच तयार नाहीये. पण त्याचंही काही चुकत नाहीये, पण शेवटी तो डॉक्टर असल्यामुळे त्याचं कर्तव्य आधी त्याने केलं पाहिजे, त्याचं कर्तव्य तो विसरतोय. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट हॉस्पिटलमधले डॉक्टर भूमीला म्हणत असतात, बघा मॅडम, आकाश महाजन यांची तब्येत जास्तच खालावत चालली आहे, तुम्हाला लवकरात लवकर संघर्षण अधिकारी या डॉक्टरला हॉस्पिटलमध्ये अपॉइंट करावंच लागेल. त्यावर मात्र भूमीने आता स्मित हास्य करत हो म्हटलेलं असतं आणि भूमी मनाशी पक्क करत आता थेट संघर्षण अधिकाऱ्याच्या घरी पोहोचलेली असते. तिथे आलेल्या भूमीला पाहून संघर्षण अधिकारी म्हणत असतो, काय चाललंय तुमचं, काय येता इकडे? माझ्या दाराशी येऊन तुमचा जर प्रयत्न असेल की तुम्ही मला तुमच्या नवऱ्याच्या ट्रीटमेंटसाठी घेऊन जाल तर हे कधीच शक्य होणार नाहीये. मी तुमच्या नवऱ्याची ट्रीटमेंट करणारच नाहीये, कारण माझ्या बायकोचा जीव तुमच्या नवऱ्यामुळे गेला आहे. आता मात्र तुमच्या नवऱ्याचा जीव गेला तरी मला काही फरक पडत नाही. त्यावर भूमी चिडते आणि म्हणत असते, कसे डॉक्टर बनलात तुम्ही? तुम्हाला आधी डॉक्टर बनायच्या आधी काही शपथा घ्यायला सांगितल्या होत्या की नाही? आणि त्या शपथेमध्ये असं नव्हतं का की एखादा व्यक्ती जर खरंच मृत्यूशी झगडत असेल तर तुमचं आधी कर्तव्य आहे त्याला तुमची सेवा देण्याचा, त्यावर मात्र आता थेट संघर्षण अधिकारी म्हणत असतो, हो शपथ घेतली होती ना मी, पण मला कुठे माहिती होतं माझ्या बायकोच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या व्यक्तीचीच मला ट्रीटमेंट करावी लागेल. आता मात्र भूमी म्हणत असते, का तो माणूस नाहीये का? आणि अशातच आता संघर्षण म्हणत असतो, मिसेस भूमी महाजन आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालत्या व्हा, मला तुमच्या नवऱ्याला बरं करायचं नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर भूमीने आता स्पष्ट शब्दामध्ये संघर्षणला ठणकावलेलं असतं, लक्षात ठेवा, तुम्हाला माझ्या नवऱ्याची ट्रीटमेंट करावीच लागेल, भले तुम्ही माझं ऐकत नसाल, पण तुमच्या मनात जर आलं ना की हो मी बरोबर बोलते तर लवकरात लवकर तिथे हॉस्पिटलमध्ये पोहोचा, असं बोलून आता भूमीने तिथून काढता पाय घेतलेला असतो. अशातच आता संघर्षण अधिकारी स्वतःशी बोलत असतो, तुला बोलायला काय जात आहे, पण इथे माझ्या मनात जे दुःख आहे त्याचं काय, असं बोलून संघर्षण आता थेट झोपी जातो. इकडे आपण पाहतोय अचानकपणे आता भूमीला असं वाटत असतं की आकाश आता जणू आपल्यात राहणारच नाहीये, कारण कोणच माझ्या बाजूने नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता एक वेगळी घटना घडलेली असते, ती म्हणजे संघर्षण अधिकारी हा स्वतःहून आता हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. संघर्षण अधिकारीला पाहून आता थेट भूमी म्हणत असते, संघर्षण तुम्ही? त्यावर आता संघर्षण म्हणत असतो, हो मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे, मला इथे आणणारा व्यक्ती हा तुमच्या खूपच जवळचा आहे. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, कोण, कुणी आणलंय तुम्हाला आणि कुणी कन्व्हिन्स केलंय? त्यावर आता संघर्षण अधिकारी म्हणत असतो, तो व्यक्ती कोण आहे हे जाणून घेणं आत्ता तितकं महत्त्वाचं नाहीये, पण त्या व्यक्तीने मला जाणीव करून दिली आहे की आधी आकाशवर ट्रीटमेंट होणं गरजेचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर भूमी मनातल्या मनात बोलत असते, नक्की ही व्यक्ती कोण असेल याबाबत मला जाणून घ्यावंच लागेल. आणि अशातच आपण पाहतोय संघर्षणने आता थेट आकाशवर ट्रीटमेंट सुरू केलेली असते. आता एक मास्क घातलेला व्यक्ती वेषांतर करून हॉस्पिटलच्या आवारात फिरत असतो. भूमीचं लक्ष त्या व्यक्तीकडे जातं आणि भूमी त्या व्यक्तीला हटकते. त्याच वेळेला आता ती व्यक्ती म्हणत असते, का असं करताय तुम्ही, माझा तुमच्याशी काय संबंध? त्यावर आता भूमी म्हणत असते, संबंध आहे म्हणूनच तर तुम्ही आता इथे फिरत आहात ना, तुमचं कोणी या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे का? हे वाक्य ऐकल्यावर आता त्या व्यक्तीच्या आतमध्ये लपलेला अभि स्वतःशी बोलत असतो, भूमी मला तुझी आणि आकाशची मदत करायची आहे, पण हे सगळं मी खुलेआम नाही करू शकत, म्हणून मला असं वेषांतर करून करावं लागत आहे. जर मी खुलेआम येऊन मदत करायचं ठरवलं तर माझी आई रागिणी माझ्या या कामामध्ये अडथळा आणेल आणि मग आकाशवर पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळू शकतो. आकाशला ती मारण्याचा प्रयत्न करेल. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आधी मला तुझा चेहरा दाखव, कोण आहेस तू? आणि लगेचच भूमीने त्या व्यक्तीचा मास्क खेचून काढलेला असतो. त्यावेळेला भूमीला समोर आता अभिजित दिसतो आणि भूमी चांगलीच हादरते. भूमी लगेचच बोलत असते, अभिजित तू? आणि अशातच आपण पाहतोय अभि म्हणत असतो, हो भूमी मी, तुला काळजी करायची गरज नाहीये, मी आता आहे तुमच्या बरोबर. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, म्हणजे संघर्षणला आणण्यात तुझाच हात आहे की काय? आणि अशातच आपण पाहतोय आता भूमीला संघर्षणला आणण्यात माझाच हात आहे असं अभिजितने स्पष्ट म्हटलेलं असतं. त्यावेळेला भूमी अभिजितचे हात जोडून आभार मानत असते आणि अशातच आपण पाहतोय आभार मानून झाल्यावर आता भूमी म्हणत असते, अभिजित खरंच तुला जिवंत पाहून माझ्या जीवात जीव आलाय. आणि अशातच आपण पाहतोय पाठीमागून पौर्णिमा आलेली असते. पौर्णिमाने आता अभिजितला पाहिल्यावर तिला एकच धक्का बसतो आणि अशातच आता ती स्वतःशी बोलत असते, हे कसं शक्य आहे? आणि अशातच आता इकडे या संघर्षणने भूमीच्या नवऱ्याला म्हणजेच आकाशला आता ट्रीटमेंट करत त्याच्यावर एक छोटंसं ऑपरेशन करत त्याला शुद्धीवर आणलेलं असतं. आकाश शुद्धीवर आलाय हे पाहून मात्र आता भूमीला खूपच बरं वाटतं. भूमी म्हणत असते, संघर्षण अधिकारी खरंच मानलं तुम्हाला, तुम्ही शेवटी तुमच्या त्या वचनाला जागलात, तुम्ही शेवटी तुमचा मानवता हाच खरा धर्म आधी निभावलात. त्यावर मात्र संघर्षण अधिकारी म्हणत असतो, भूमी माफ करा मला, खरंच नको नको ती अट ठेवली मी तुमच्या समोर, पण खरंच तुमचे खूपच आभार मानायचे आहे.
मला.
त्यावेळेला आकाशला आता समोर चांगलं सदृढ पाहून लगेचच आता हा संघर्षण म्हणत असतो, तुम्ही तुमच्या नवऱ्याच्यावर खूप प्रेम करताना म्हणूनच तुमच्याला हे शक्य झालं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.